नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. बघा बाजार आणलाय आज बाजारला. आई आईन मी गेलता, लय मोठा बाजार आईने घ्यायला लावलाय. बघा आज किती काय काय आणले बाजारातून, लय वजा आणले बाजारातून. काय काय आणले बाय? हा
कांदा आणलं, मेथीची भाजी आणली,
कांद्याची पात बघा हो का,
हा कांद्याची पात,
मेथीची भाजी आणली बघा. माता बहिणीनं बघा हो कशी आमच्याकडे आता स्वस्त झाली भाजी. हो का बघा लय आणल्या भाज्या आज. आज आई संघ होती, आई संघ असल्यामुळे आई आई ती आई सगळं घेच म्हणत होती, काय स्वस्त भाज्यात घे घे, लय मोठ्या भाजी घ्यायला लावल्या आईनं. मेथी, कांद्याची पात, मेथी, हो का पालक भाज्या,
कोथिंबीर,
कोथिंबीर आणली, सगळं आणले आज, लय आणले. चार पेंड्या दिल्या का ना कोथिंबीर गौराने आणि वाटोळ करायचं, निसावं लागेल ती कोथिंबीर. करडीची भाजी आहे, करडीची बघा कशी आहे.
करडी.
हे करडीची लय भाजी आणली आज. आणि चुका अर्धा किलो असेल दहा रुपयाचा. काय काय
हम्म.
नवीन वस्तू आहे ना, काय घ्यायला लावली बघा बाजारात मला. घेतली म्या, म्हणजे मॅच घेतली, पण म्हणलं बघा आवडती का. आई न ग म्हणत होती कशाला असले किती महागाचं. ह्या का घेतलं माता बहिणीनं बघाई पितळाचं तांबे आणलं, तांबे हे बघा लय महाग तांबे येते. किती आणले? दोन तीन चार आणि हे पाच, आणि ती सकाळचे पाच आणलेले, सहा तांबे झाले. हळदीची पानं आणले ती. आता हे निसाय डबा आणावं लागेल ठेवायला. भाजी निसायला खाली गेल्या काय काय हातरायला वरची साडी. पपया आणले ठेव का, एकदम भारी पपया बी लय गोड आहे त्या. गाजर राहिले फक्त बोरच आज. दुरी गडी घालावं लागेल. आणि ते प्लास्टिकचं डबं ते डबा आणलं तिकडं.
हम्म.
हम्म
कोणतं डबं टाकायचं भाजी
हं
म्हणजे टाक.
मिसायला लागतं की भाज्या.
गाजरं बोरं भरून ठेवावं लागते. शेव चिवडा आणलाय, आता राहिले काय पोरग काय म्हणून बोर राहिले. तिथं गरम भजे खाऊ वाटत होतं बाय मला. आई कशी हसायली, तिला म्हणलं मला त्या बाजारात गरम भजे खाऊ वाटत. आईला हसू येते तुझी का म्हणायली, कॅमेरा चालू आहे. त्या शेव घेताना तिथं भजे चालू होते गरम गरम, ते खाऊ वाटायले होते म्हणून असं आला आईला. म्हण की गाणं बाय एखादं, पुढे सर जरा, पुढे सर, पुढे सर अलीकडे गाणं म्हण की एखादं, म्हण की गाणं तुला येतं की गाणं लय?
काय गाणं कोणतं गाणं म्हणायचं?
हम्म
नाव सांगितलं कोणतं म्हणू?
तुला कोणचं येतं चांगलं म्हण की अगं, सगळे बघते तुला. म्हण माझी आई आहे बघा, तुला म्हणते गाणं म्हण. सासूबाई तर राहिल्या नाही आता, त्यांना बी येत होता अभंग पण त्या बी म्हणत नाही. ते म्हणायचं तू म्हण पुढे, मी म्हणते पुन्हा. आता कोथिंबीरच्या वड्या एक करायच्या, लय मोठी आणली. म्हण गाणं.
कोणतं गाणं?
हम्म. अंबाबाईचं म्हण चांगलं, नाहीतर गुरुचं येतं का? पंचमीचं येते का?
आखाड म्हणते
सक्रातीचं गाणं येते मग आकार मास म्हण चांगलं म्हण,
आखाड.
नाही तर रामाचा पाळणा म्हण, रामाचा पाळणा म्हण, जाऊ दे म्हण रामाचा पाळणा, रामाचा पाळणा म्हणायला होते. माणूस कसं आहे, नवीन माणसाला काय म्हण म्हणलं का चालू आहे, ते म्हणते चालू आहे का चालू आहे, सगळे बघते तुला म्हण.
चालू. पहिल्या दिवशी बोलली गंगा, तुम्ही बायानो करू नका दंगा, दशरथ राजेला जावोनी सांगा, घोड्या उभारा पाची या रंगा, जो बाळा जो जो रे जो.
पुढे सर जरा. तिथं आंबे असे आणले, तिथं आंबे छान लागले बाई.
घोड्या उभारा पाची या रंगा, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी बोलली भागा, निरंकार हे होईल जागा, तुम्ही बायानो चरणाशी लागा, दान चुडेचे रामाली मागा, जो बाळा जो जो रे जो. दान चुडेचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो.
तिसऱ्या दिवशी बोलली ओमा, बाळाच्या रूपाची लागे ना सीमा. ऐसे बोलते महादेव भीमा जो बाळा जो जो रे जो. ऐसे बोलते महादेव भीमा जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली तारा, बोलवा सोनार या पल्या घरा. बांधनुषे रामाली करा जो बाळा जो जो रे जो.
धनुष्य रामाला करा
बांधनुषे रामाली करा जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सटवी बोलले, सीतारामाचे रावणान नेले. कैशी देवा तो मा निद्रा लागले, गेले मारुती लंक्या जाळिले जो बाळा जो जो रे जो. गेले मारुती लंक्या जाळिले जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी बोलली जना, सहाव्या दिवशी जना बोलले, लक्ष्मणाला शक्ती लागली. वल्ले आनाया गेले मारुती, जिवंत केले वल्मिले पते जो बाळा जो जो रे जो. जिवंत केले वल्मिले पते जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सात कल्लोळ, ग्रजे आसमान सूर्य मंडळ.
गरजे आसमान सूर्यमंडळ आले मारुती.
आले मारुती घेऊन निळ, राम जन्माले रावणाचा काळ जो बाळा जो जो रे जो. राम जन्माले रावणाचा काळ जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी बोलली निल्ला, दशरथ राजेला पुत्र हो झाला. कौशल्या मातेने झोकाच दिला जो बाळा जो जो रे जो. कौशल्या मातेने झोकाच दिला जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवरत्नार नाना पाटील क्रांतीचे वीर, भूमिकत संगे घेऊन सार. स्थापना केली पत्री सरकार जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी धावच गुण शाजी गुरुजी मात्याप्रमाण, क्रांती देवीनं केली पालना जो बाळा जो जो रे जो. क्रांती देवीनं केली पालना जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी अकरावा रंग रामदासूचा उभा भुजंग, ब्रह्म विष्णूला लागला छंद. पाची हत्यार रामाच्या संग जो बाळा जो जो रे जो. पाची हत्यार रामाच्या संग जो बाळा जो जो रे जो.
हा.
बघा पाळणा म्हणली आई, कसा वाटला आईचा पाळणा कसा आहे सांगा कमेंट करून बघा. मी माळवं निवडायला लागले, त्या भाज्याला आणले बाबा. ही थांब गोळा करू तिकडे आधी इथलं करडीची भाजी हे बघा, ही भाजी टाकते इकडं. थांब, कोथिंबीर व्यवस्थित निसायची, बरोबर जाते. आणि चुकीची भाजी आहे. बघा माळवं काय काय आणले बघा आता. बघा हो का भाज्या सगळ्या पिशवीत बी आहे आणि भाजी चुकीची. हो इथं आईसाहेब बसल्यात आमच्या. शेवचिवडा, ही कोथिंबीर, पालक भाजी, बटाटे, करडीची भाजी, गाजर, हिरव्या मिरच्या. नमस्कार माता बहिणीनो.